KNH NEWS-24.
बहुचर्चित हरेगाव ॲट्रॉसिटी ॲक्ट फिर्यादीची अपघाती मृत्यूची चौकशी करा. रिपाई हरेगाव येथील बहुचर्चित ॲट्रॉसिटी ॲक्ट फिर्यादी म्यत शुभम माघाडे, त्याचा सासरा म्यत गायकवाड अपघात मृत्यूची येत्या 8 दिवसात सखोल चौकशी करून सत्य उजेडात आणा, अन्यथा रिपाईच्या वतीने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनवर भव्य आक्रोश मोर्चा काढणार असल्याचे निवेदन रिपाईच्या वतीने जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, तालुकाध्यक्ष सुनील शिरसाट यांच्या हस्ते श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना निवेदन देण्यात आले. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की रविवार दिनांक 9 मार्च रोजी हरेगाव एस कॉर्नर या ठिकाणी रात्री 7 ते 8 या दरम्यान टू व्हीलरवर असताना म्यत शुभम आघाडे व त्याचा सासरा गायकवाड यांचा अज्ञात वाहनाच्या धडकेने जागेवर मृत्यू झाला आहे. ते वाहन अद्याप सापडलेले नाही. तो अपघात आहे की अपघाताचा बनाव करून त्यांची हत्या केली आहे, याची सखोल चौकशी करावी. कारण हरेगाव येथील गेल्या 1.5 वर्षांपूर्वी कबूतर चोरल्याच्या कारणावरून मागासवर्गीय समाजातील 4 युवकांना हरेगाव येथील जातीवादी प्रवृत्तीच्या गुंडांनी निवस्त करून झाडाला उलटे टांगून बेदम मारहाण करून त्यांच्या अंगावर लघुशंका करून त्यांच्या अंगावर थुंकले होते. त्यात आरोपींवर ॲट्रॉसिटी ॲक्ट तसेच विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांनी बरेच महिने जेलची हवा खाल्ली होती. परंतु जेलमधून आल्यापासून ते वारंवार म्यत शुभम माघाडे यास भेटून आमच्याविरुद्ध दिलेली फिर्याद मागे घे म्हणून दमदाटी करत होते. तसेच तुला कायमचे संपून टाकू असे ते म्हणत होते. हरेगाव बहुचर्चित ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रकरणामधील आरोपी हे आडदांड वृत्तीचे असून त्यांची पार्श्वभूमी गुन्हेगारी आहे. म्हणून शुभम माघाडे तसेच त्याचा सासरा गायकवाड या दोघांची अपघात मृत्यूची चौकशी करून गुन्हेगारांवर येत्या 8 दिवसात कारवाई करावी, अन्यथा रिपाईच्या वतीने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनवर भव्य आक्रोश मोर्चा काढणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. KNH NEWS-24 साठी राजेंद्र सूर्यवंशी.
आणि म्हणून अनेक ठिकाणी हे मोर्चा निघाल्यानंतर आरोपीला अटक करण्यात आली. मुख्य आरोपी जे आहे नाना गलांडे, त्यांना ते फरार होते, त्यांना अटक करून आम्ही नंतर झाला. परंतु आता याच्यामधील जे मूळ फिर्यादी आहे शुभम माघाडे, हा काल संध्याकाळी त्याचा अपघाती मृत्यू झाला. परंतु तो जो मृत्यू झाला ते मृत्यू ठिकाणी हरेगाव फाटा होतो, श्रीरामपूर ग्रामीण रुग्णालयाच्या अंतरात त्याचा मृत्यू झाला. पण आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की समोरचे जे गुन्हेगार होते माघाडे परिवाराला तसेच गायकवाड परिवाराला ज्यांनी अमानुषपणे मारहाण करून त्यांना आम्ही त्यांच्या राष्ट्रीय दाखल केले, ते गुन्हेगार होते त्यांची तुम्ही कसून चौकशी करून त्यांचे गेल्या 3 महिन्यापासून सर्व क्वालिटी चेक करा. त्या परिसरामधले जेवढे टावर आहे त्या टावरचे लोकेशन घेऊन तुमचे मोबाईलचे सर्व लोकेशन घेऊन याची चौकशी करून आरोपींना जर अशी घटना घडली असेल तर आरोपीला तुम्ही कधीही माफ न करता त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करा. आणि असं घडलं नाही तर येत्या 8 दिवसानंतर आम्ही श्रीरामपूर सिटी पोलीस स्टेशनवर भव्य प्रमाणात मोर्चा काढणार आहोत.